मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची निवडणूक मला नाही वाटत महाराष्ट्रातला कोणताही व्यक्ती विसरू शकेल, कारण त्या निवडणुकीत ज्या प्रकारची खिचडी आपल्याला पाहायला मिळाली, विशेष करून Uddhav Thackeray आपल्या विचारधारेच्या विरुद्ध पक्षांसोबत म्हणजे शरद पवारांसोबत आणि काँग्रेससोबत निवडून गेले. बी जे पीचा निवडणूक जिंकण्यासाठी आपले एक छप्पन आमदार निवडून आणण्यासाठी उपयोग करून घेतला. देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा, नरेंद्र मोदींच्या प्रसिद्धीचा ज्या प्रकारे गैरवापर Uddhav Thackeray केला आणि फक्त आणि फक्त आपले आमदार निवडून आले आणि जर आकड्याचा नंबर फसला आणि जर आपल्याशिवाय सरकार स्थापन होत नसेल तर आपण मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी बी जे पीला ब्लॅकमेल करायचं आणि जर बी जे पी आपल्याला मुख्यमंत्री करण्यासाठी तयार नसेल तर आपण शरद पवारांकडे जायचं, ही पूर्वतयारी Uddhav Thackeray आणि त्यांच्यासोबत congress आणि शरद पवारांनी केलेली होती हे आपल्याला आता कळालेलं आहेच. पण मित्रांनो, ही घटना जेव्हा घडली आणि अगदी स्पष्ट झालं की Uddhav Thackeray आता मुख्यमंत्री होतील आणि शरद पवार आणि काँग्रेसची लोकंसुद्धा सरकारमध्ये सम्मिलित होतील, त्यानंतर बी जे पीचे कार्यकर्ते किंवा जे सामान्य लोक देवेंद्र फडणवीसांना मानतात, नरेंद्र मोदींना आजपर्यंत मानत आले, त्या लोकांच्या मनात उद्धव ठाकरेंविषयी अत्यंत राग होता आणि आजही आहेच. पण मित्रांनो, मला जर वैयक्तिकदृष्ट्या बोलायचं म्हटलं तर Uddhav Thackeray असतील किंवा नरेंद्र मोदी असतील किंवा कोणताही या भारतातला राजनेता असेल, अशा प्रकारच्या राजनैतिक डावपेच हे प्रत्येक व्यक्तीला, राजनेत्याला खेळावे लागतात. आणि मला याविषयी अजिबात उद्धव ठाकरेंशी राग नाही आहे की ते शरद पवारांसोबत गेले किंवा काँग्रेससोबत गेले, पण राग या गोष्टीचा आहे की ज्या पक्षातील लोकांनी आजपर्यंत बाळासाहेब ठाकरे यांना शिव्या घातल्या, त्यांच्यावर नको नको ते शब्द वापरले, मला आज बोलून सांगायला सुद्धा, दाखवायला सुद्धा लाज वाटेल अशा गलिच्छ शब्दांनी बाळासाहेब ठाकरेंचं उच्चारण आज शरद पवारांच्या पक्षातील लोकांनी आणि काँग्रेसमधल्या लोकांनी आणि त्यांच्या प्रशंसा करणाऱ्या पत्रकारांनी केलेलं होतं. आणि आपण त्या पक्षात गेलेलो आहोत किंवा त्या पक्षांसोबत जर आपण सरकार स्थापन केलेली असेल तर सरकारमध्ये आपण मुख्यमंत्री असताना सुद्धा जर या पक्षातील लोक आपल्या सावरकरांना किंवा इतर ज्या लोकांना आपण आराध्य दैवत मानतो या लोकांना जर शिव्या देत असतील, आपल्या हिंदुत्ववादी विचारधारेचा जर अपमान करत असतील तर एका शब्दाने सुद्धा Uddhav Thackeray या लोकांना थांबवू शकत नव्हते, हिंमत नव्हती त्यांच्यात. आणि त्यामुळे मला मुळात उद्धव ठाकरेंचा राग आलेला होता आणि आजही आहेच त्या गोष्टीबद्दल. जेव्हा हळूहळू करून Uddhav Thackeray यांच्या पक्षात हिंदुत्ववादी नेत्यांची कोंडी व्हायला लागली तेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि ज्या ज्या लोकांच्या मनात अजूनही हिंदुत्व उरलेलं होतं आणि ज्या लोकांना सत्तेपेक्षा आपली विचारधारा ही महत्त्वाची वाटत होती ते सगळेच हिंदू वाघ जे बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेले होते, तयार केलेले होते, ज्या लोकांचं राजकारण बाळासाहेब ठाकरेंच्या एक कुशीत घडलेलं होतं, ते सगळेच हिंदुत्ववादी नेते शिंदेच्या बाजूला गेले आणि ज्या लोकांना सत्ता हवी होती किंवा ज्या लोकांना उद्धव ठाकरेंच्या पक्षात अजूनही काहीतरी फायदा दिसत होता त्यांच्यासाठी हिंदुत्व किंवा विचारधारा किंवा सावरकर, बाळासाहेब ठाकरे यांचा काडीमात्र मोल नव्हता, ते क्वचित नेते हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले. आणि त्या दिवसानंतर मला असं वाटलं की उद्धव ठाकरेंच्या पक्षात आता एकही नेता हा हिंदुत्ववादी नाही किंवा Rahul Gandhi, काँग्रेसमधले इतर नेते जेव्हा सावरकरांना शिव्या देतील त्यांच्या विरोधात एक शब्दाने बोलण्याची हिंमतसुद्धा उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना, आदित्य ठाकरेंना किंवा त्यांच्या पक्षातील जे कोणी नेते असतील, जे आजकाल बोलत फिरतात ना की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार आहोत, आम्हीच हिंदुत्ववादी आहोत, बीजेपीचं हिंदुत्व हे नकली आहे, खोटं आहे, तर त्या लोकांना एका शब्दाने सुद्धा Rahul Gandhi ंच्या विरोधात बोलता आलेलं नव्हतं. आणि त्यानंतरच मला वाटलं की आता बस झालं, उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून किंवा त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा लावणं आता नितांत मूर्खपणा आहे. पूर्णपणे आपण आपलीच फजेती करून घेण्याचं हे काम करतोय. त्यामुळे मी त्यांच्या पक्षाकडून पूर्णपणे अपेक्षा सोडल्या त्याच दिवशी जेव्हा Rahul Gandhi ंनी महाराष्ट्रात येऊन सावरकरांचा अपमान केला आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून त्यांना एकही शब्दाने पलटवार करण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला नाही. बीजेपीचे आणि इतर काही हिंदुत्ववादी नेतेच फक्त स Rahul Gandhi ंच्या विरोधात बोलत होते. पण मित्रांनो, कालची घटना पाहून मला असं वाटतंय की मी जे समज घेऊन मागचे अडीच वर्ष वावरत होतो ती थोडीशी चुकीची आहे किंवा त्या लोकांनी मला चुकीचं ठरवलंय. कारण उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा आता असं म्हणावं लागेल की एक दोन नेते असे आहेत जे अजूनही कट्टर हिंदुत्ववादी आहेतच. हिंदुत्ववादी विचारधारेला ते सत्तेपेक्षाही जास्त महत्त्व देतात. पण दुर्दैव हे की उच्च पदावर हे नेते नाही आहेत, तर यांचे जे मालक म्हणवणारे संजय राऊतांसारखे हे नेते बसलेले आहेत. या सगळ्याच हिंदुत्ववादी नेत्यांना फक्त खालच्या दर्जावर या लोकांनी एक दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला. कारण काल जेव्हा सावरकरांची जन्मजयंती होती त्यावेळी नाशिकमध्ये एक एक समारंभ आयोजित करण्यात आलेलं होतं आणि नाशिकचेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते ज्यांचं नाव बाळा दरोडे आहे त्यांनी Rahul Gandhi ंसाठी अत्यंत पवित्र शब्द उच्चारलेले आहेत. Rahul Gandhi ंनी जे महाराष्ट्रात येऊन सावरकरांचं अपमान केलेलं होतं, त्यांच्याविषयी जे अपशब्द वापरलेले होते त्यावर उत्तर देताना बाळा दरोडे म्हणतात की आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मभूमीमध्ये राहतो, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. मात्र Rahul Gandhi यांनी सावरकर यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते, त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतोच. पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि पक्षाचे नेते संजय राऊत यांनी त्यांच्या शैलीत Rahul Gandhi यांना सुनावले आहेच. पण Rahul Gandhi नाशिकमध्ये आल्यास आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासू आणि जर आम्हाला त्यांच्या जवळ जाऊ दिलं गेलं नाही तर त्यांच्यावर दगडफेकसुद्धा करू.
इतकं पवित्र शब्द हे Rahul Gandhi ंसाठी उच्चारणारे नेते हे बी जे पीचे नाही आहेत, शिंदे गटातले नाही आहेत, तर Uddhav Thackeray यांच्या पक्षातले आहेत. याचा विश्वास मला पहिल्यांदा वाचल्यावर झाला नाही, पण एक परत एकदा कन्फर्म केल्यावर मला कळालं की Uddhav Thackeray पक्षातलेच आहेत. पण यानंतर मला अजून एक प्रश्न निर्माण झाला की बाळा दरोडे हे वक्तव्य देऊन मोकळे झालेत खरे, पण आता Uddhav Thackeray हे Rahul Gandhi संमोर जाणार कसे? कारण आपल्या पित्यापेक्षाही आपल्या पित्याचा सन्मान, savarkar किंवा विचारधारा या सगळ्याच गोष्टींना बाजूला ठेवून Rahul Gandhi ंच्या पायात पडण्याचं पराक्रम हे Uddhav Thackeray ंनी विधानसभेच्या या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान केलेलं होतं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दिल्लीत जाणारे Uddhav Thackeray होते की मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा, मला चेहरा केल्यास महाविकास आघाडीचा विजय हे निश्चित होईल असं सांगणारे हे स्वतः Uddhav Thackeray होते. त्यामुळे जर मुंबईच्या सभेमध्ये Rahul Gandhi आलेले असले आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी एकही शब्द जरी त्यांनी बोललेला नसला किंवा त्यांची प्रशंसा करणारे एक वाक्यसुद्धा Rahul Gandhiंनी आपल्या मुखातून जरी काढलेला नसला तरीसुद्धा Uddhav Thackeray Rahul Gandhiंना एका शब्दाने बोललेले नव्हते की बाळासाहेब ठाकरे हे मुंबईचे, महाराष्ट्राचे फार मोठे नेते आहेत आणि जर आपण त्यांच्याविषयी काही बोलाल तर आपल्या आघाडीला जास्त फायदा होईल असं बोलून त्यांच्या मुखातून बाळासाहेबांविषयी दोन वाक्य प्रशंसाचे काढण्यात सुद्धा Uddhav Thackeray पूर्णपणे अपयशी ठरलेले होते. त्यामुळे आपल्या पित्याचं मान किंवा सन्मान अशा गोष्टी पूर्णपणे बाजूला Uddhav Thackeray ंनी फेकलेल्या होत्या. आणि आता बाळा दरोडे म्हणजे त्यांच्याच पक्षातील नेत्याने Rahul Gandhi ंचा अपमान केला आणि फक्त अपमान नाही तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्यासारखं एक मोठं विधान केलंय. त्यामुळे आता Rahul Gandhi ंचा सन्मान आणि त्याला जे एक मोठं ठेच पोचली आहे त्याची भरपाई हे Uddhav Thackeray करणार कसं? आणि मला वाटतं लोकांनी आश्चर्यचकित होऊ नये जर उद्या तुम्हाला बाळा दरोडे हे माफी मागणारा व्हिडिओ करताना दिसले. त्यांनी असा व्हिडिओ करू नये की मी Rahul Gandhi ंची माफी मागतो आणि मी माझी चूक मला कळाली आणि कदाचित त्यांचा राजीनामा जरी घेतला तरीसुद्धा तुम्ही आश्चर्यचकित होऊ नका, कारण असे पराक्रम Uddhav Thackeray ंनी मागच्या तीन चार वर्षांमध्ये केलेले आपण पाहिलेले आहेतच. नवाब मलिक यांना जेव्हा ईडीने आणि अरेस्ट केलं तेव्हा शरद पवारांनी सांगितलं की आमचा व्यक्ती मंत्रिपदावरून राजीनामा देणार नाही, तेव्हा जे शरद पवार सरकारमध्ये नाहीतच, कोणत्याही प्रकारची ऑथॉरिटी हे शरद पवारांकडे नसून सुद्धा शरद पवारांचा हुकूम हा अगदी एकदम नोकर असल्यासारखं Uddhav Thackeray ंनी मानलेलं होतं. ते तर मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे शक्ती होती, पॉवर होती नवाब मलिकांना आपल्या खुर्चीवरून हकलपट्टी करण्याची, पण केली नाही कारण शरद पवार हे पूर्णपणे त्यांच्यावर हावी झालेले होते.
कारण स्वतःच्या हिमतीवर ते मुख्यमंत्रीपद मिळालेलं नव्हतंच. हे congress म्हणजे Rahul Gandhi आणि शरद पवारांच्या कृपेने मिळालेलं ते पद होतं आणि ते पुन्हा एकदा मिळवण्यासाठी Rahul Gandhi ंच्या पायात पडणं हे Uddhav Thackeray ंसाठी भाग होतं. आता ही वेगळी गोष्ट आहे की त्यांना जितके आमदार निवडून आणायची इच्छा होती तितके निवडून आणता आलेले नाही आहेत, पण येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत अजूनही काँग्रेससोबत काहीतरी गठबंधन होतं आहे का याविषयी विचारपूस करण्यासाठी Uddhav Thackeray आणि संजय राऊत हे काँग्रेसच्या नेत्यांशी म्हणजे वरिष्ठ नेत्यांशी भेटीगाठी करतायत, अशा बातम्यासुद्धा आपल्यासमोर येत आहेत. आता या सगळ्या भेटींच्या मध्ये जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य जर Uddhav Thackeray ंच्या पक्षातीलच एखादा व्यक्ती करत असेल तर मला नाही वाटत युती किंवा आघाडी होणं congress आणि Uddhav Thackeray ंच्या पक्षाच्या मध्ये हे शक्यसुद्धा आहे. आणि कालपासून मी बघतोय की काँग्रेसचे सगळेच नेते, इवन आपले सकपाळसुद्धा जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते जास्त रडायला लागलेले आहेत की Uddhav Thackeray ंचा नेता आमच्या Rahul Gandhi विषयी जे अत्यंत बुद्धिवान आहेत, सावरकरांना जर त्यांनी शिव्या दिल्या असतील तर सावरकर खरंच अपराधी असतील असं मानणारे काँग्रेसचे सगळेच नेते आज फार जास्त रडतायत, नाराज झालेत. पण मित्रांनो, मला बाळा दरोडेंवर खरंच गर्व आहे, खरंच गर्व आहे की की अशा पक्षामध्ये अशा परिस्थितीत राहून सुद्धा त्यांनी जे वक्तव्य केलंय, जी हिंदुत्वाची बाजू घेतली आहे, आपल्या सावरकरांची जी त्यांनी प्रतिष्ठा राखली आहे, त्याची जितकी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. आणि मला वाटतं की अशा लोकांची जागा Uddhav Thackeray ंच्या पक्षात नाही आहे, कारण अशा लोकांना Uddhav Thackeray ंच्या दरबारात कुठेतरी दरवाजाच्या बाहेर वरांड्यात उभं केलं जातं. अगदी फक्त सुषमा अंधारे आणि संजय राऊतांसारखे नेते जर दिवस रात्र बडबड करणारे असतील तर अशा लोकांना डायरेक्टली उपनेता केलं जातं, नेता केलं जातं त्यांच्या पक्षामध्ये. विचारधारा किंवा बाळासाहेब ठाकरे, सावरकर किंवा लोकमान्य टिळक किंवा इतर कोणतेही क्रांतीवीर तुम्ही घ्या, या सगळ्यांची प्रतिष्ठा राखण्यासाठी जर एखादा शिवसैनिक रस्त्यावर उतरत असेल आणि Rahul Gandhi ंच्या तोंडाला काळं फासण्यासारखं अगदी वरचं वक्तव्य करत असेल तर तशा लोकांना Uddhav Thackeray ंच्या पक्षामध्ये किंवा दरबारामध्ये काडीची किंमत नसते. अशा लोकांना फक्त बी जे पी आणि शिंदेच्या पक्षातच किंमत असते. आणि मला वाटतं की बाळा दरोडेंनी सुद्धा याविषयी थोडासा विचार केला पाहिजे, कारण त्यांनी जे समारंभ आयोजित केलेलं होतं त्यात एकही एकही म्हणतोय वरिष्ठ नेता नाशिकमध्ये आलेला नव्हता. जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलं की तुम्ही जे हे कार्यक्रम आयोजित केलंय त्यात तर तुमच्या पक्षाचा एकही नेता आलेला नाही आहे, तेव्हा त्यांचं तोंड किंवा त्यांच्या मुखावर जे दुःख दिसलं ते खरंच एखाद्या शिवसैनिकाच्या चेहऱ्यावर पाहण्यासारखं नव्हतं. त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांची खरंच जागा Uddhav Thackeray ंच्या पक्षात नाही. असं मित्रांनो, हे झाले माझी मतं किंवा माझे विचार. याबद्दल तुमची मतं, तुमचे विचार तुम्ही माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकताच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.